मित्रांनो, भगवान विष्णू आणि धनाची देवी माता लक्ष्मी यांच्या कृपेने पंधरा नोव्हेंबर शुक्रवारच्या दिवशी उत्पन्ना एकादशीच्या शुभ प्रसंगी एक अद्भुत आणि दैवी योग निर्माण होणार आहे. सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग आणि महालक्ष्मी योग. या दिवशी बारा राशींमधील सहा राशींचे लोक करोडपती होणार आहेत. होय मित्रांनो, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या आशीर्वादाने या सहा राशींच्या लोकांचे नशीब प्रखरपणे उजळणार आहे. एकादशीच्या दिवशी या राशींवर धनवर्षाव होणार आहे आणि हे लोक श्रीमंतीने ओथंबून जाणार आहेत. त्यांच्या प्रगतीला स्वतः विधाताही थांबवू शकणार नाहीत. हिंदू धर्मशास्त्रानुसार प्रत्येक व्रताचे स्वतःचे महत्त्व आणि लाभ असतो. असे मानले जाते की व्रत केल्याने भगवानांचा दैवी आशीर्वाद प्राप्त होतो आणि भक्तांवर सुख, शांती व समृद्धीची वर्षाव होते. सर्व व्रतांमध्ये एकादशी व्रत सर्वात महत्त्वाचे आणि फलदायी मानले जाते. दरवर्षी चोवीस एकादशा येतात. नोव्हेंबर महिन्यात येणारी दुसरी एकादशी म्हणजे उत्पन्ना एकादशी. ही एकादशी सर्व चोवीस एकादशींमध्ये सर्वात मोठी आणि महत्त्वाची मानली जाते. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला उत्पन्ना एकादशी म्हणतात. हिला वैतरणी एकादशी असेही म्हणतात. धर्मशास्त्रानुसार याच एकादशीपासून एकादशी व्रताची सुरुवात झाली होती. पौराणिक कथेनुसार या दिवशी भगवान विष्णूंच्या तेजातून एक दिव्य कन्या उत्पन्न झाली, जिचे नाव एकादशी ठेवले गेले. या दिवशी भगवान विष्णूंचे पूजन केल्यास मनुष्य संसारातील मोहमाया आणि पापांपासून मुक्त होऊन मोक्ष प्राप्त करतो. या वर्षी उत्पन्ना एकादशीचा व्रत आणि पूजन पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शनिवारच्या दिवशी साजरा केला जाईल. वैदिक पंचांगानुसार मार्गशीर्ष कृष्ण पक्षातील एकादशी तिथी पंधरा नोव्हेंबर रोजी रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिट वाजता सुरू होईल आणि सोळा नोव्हेंबर रोजी रात्री दोन वाजून सत्तीस मिनिट वाजता समाप्त होईल. हिंदू मान्यतेनुसार जर कुणाला एकादशीचे व्रत सुरू करायचे असेल तर ते उत्पन्ना एकादशीपासून सुरू करावे. सर्व एकादशांमध्ये या एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. कथेनुसार भगवान विष्णूंच्या तेजातून उत्पन्न झालेल्या त्या दिव्य कन्येला म्हणजे एकादशी देवीला विष्णूंनी वरदान दिले की जो कोणी तुझ्या नावाने व्रत करील त्याचे सर्व पाप नष्ट होतील आणि त्याला मोक्षाची प्राप्ती होईल. उत्पन्ना एकादशीचे विधिपूर्वक व्रत आणि पूजन केल्याने मनुष्याला अश्वमेध यज्ञाच्या शंभर पट अधिक पुण्य प्राप्त होते. मित्रांनो, या दिवसाचा विशेष लाभ मिळवण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि शरीर शुद्ध करावे. त्यानंतर स्वच्छ व शुभ वस्त्र धारण करावे. पूजा सुरू करण्यापूर्वी नमो भगवते वासुदेवाय किंवा श्री लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्रांचा जप करावा. पूजास्थळी दिवा लावून भगवान लक्ष्मीनारायण यांच्या मूर्तीला किंवा चित्राला स्वच्छ पाण्याने धुवून त्यांना ताजे फुले, फळे आणि पाने अर्पण करावीत. पूजेदरम्यान धूपअगरबत्ती लावून वातावरण पवित्र करावे. ध्यान लावून भगवान लक्ष्मीनारायण यांच्याकडे आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि सौभाग्य यांसाठी प्रार्थना करावी. या दिवशी उपवास करावा. शक्य असल्यास रात्री केवळ फलाहार घ्यावा. पूजा संपल्यानंतर व्रत उघडण्यापूर्वी अन्न, धन किंवा वस्त्र दान करावे. अशा प्रकारे विधिपूर्वक पूजा केल्याने आयुष्यात सुख, संपत्ती आणि भगवान लक्ष्मींची कृपा प्राप्त होते. मित्रांनो, या एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, रविपुष्य योग, अमृत सिद्धी योग आणि महालक्ष्मी योग निर्माण झाला आहे. या शुभ योगामुळे बारा राशींमधील काही राशींना धनप्राप्तीचे आणि श्रीमंतीचे प्रबळ योग निर्माण झाले आहेत. या राशींचे लोक आता धनवान आणि करोडपती होणार आहेत. त्यांना आता कोणीही थांबवू शकणार नाही, अगदी विधाताही नाही, कारण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची कृपा त्यांच्यावर झाली आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया त्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत. त्यासाठी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप करू नका, काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघा. आजच्या काळात पैसा मनुष्याच्या जीवनात अत्यंत गरजेचा घटक बनला आहे. पैशाशिवाय मनुष्य कोणतेही कार्य यशस्वीरित्या करू शकत नाही. कोणतेही काम सुरू करण्यासाठी धनाची आवश्यकता असते आणि धनाशिवाय कोणतेही कार्य पूर्ण होऊ शकत नाही. प्रत्येक मनुष्याला आपल्या जीवनात कधीही पैशाची कमतरता भासू नये असे वाटते. तो आपले जीवन सुख, वैभव आणि समाधानात व्यतीत करावे अशी इच्छा बाळगतो आणि यासाठी तो दिवसरात्र कठोर परिश्रमही करतो. पण इतकी मेहनत करूनही काही लोकांना यश मिळत नाही आणि ते विचार करतात, मी इतका परिश्रम करूनही यश का मिळवू शकलो नाही? त्याचे कारण म्हणजे परिश्रमासोबत नशिबाची साथ असणेही तितकेच आवश्यक आहे. नशीब साथ देत नसेल तर कितीही प्रयत्न केले तरी यश मिळत नाही, परंतु नशिबाची कृपा असेल तर अल्प परिश्रमातही मोठे यश प्राप्त होते आणि सर्व सुखसंपत्ती आपोआप मिळतात. हिंदू धर्मात ग्रह, नक्षत्र आणि राशी यांना अत्यंत महत्त्व दिले गेले आहे, कारण ग्रह नक्षत्रांचा अगदी छोटासा प्रभावही मनुष्याच्या जीवनावर मोठा परिणाम करतो. काहींवर याचा चांगला परिणाम होतो तर काहींवर वाईट. काळानुसार या बदलांचे परिणाम व्यक्तीच्या जीवनात दिसून येतात. मित्रांनो, आज आपण अशा काही राशींबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांची झोपलेली किस्मत आता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींच्या कृपेने उजळून निघणार आहे. या राशींच्या लोकांच्या जीवनातील चांगले दिवस आता सुरू होणार आहे. होय मित्रांनो, त्या भाग्यवान राशींमध्ये पहिली राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांवर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न आहे. त्यांच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि संकटे आता दूर होणार आहेत. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. त्यांच्या आशीर्वादामुळे तुम्ही ज्या कोणत्याही कामात यश मिळवू इच्छिता त्या सर्व कार्यांमध्ये तुम्हाला यश मिळेल. अनेक वर्षांपासून अडकलेली कामे आता पूर्णत्वाला जातील. जर तुम्ही कोणाला पैसे उधार दिले असतील तर ते पैसे परत मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. तुम्ही तुमच्या सर्व कर्जातून मुक्त होऊ शकाल. तुमच्या सर्व प्रयत्नांना यश लाभेल आणि समाजात तुमचा मानसन्मान वाढेल. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील. व्यापारात अचानक धनलाभ होईल आणि घरात सुखशांतीचे वातावरण राहील. मकर राशीच्या लोकांवर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा सदैव राहणार आहे. मात्र या राशीच्या लोकांनी आपला उग्र स्वभाव थोडा आवरावा, तेच त्यांच्या हिताचे ठरेल. मित्रांनो, आता या यादीतील पुढील राशीबद्दल बोलूया, ती म्हणजे मेष राशी. होय मित्रांनो, सध्या शुभ महासंयोगामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने मेष राशीच्या लोकांसाठी अत्यंत लाभदायक काळ सुरू झाला आहे. या काळात तुम्हाला आर्थिक लाभाचे उत्तम योग लाभणार आहेत. तुम्ही भविष्यासाठी तयार केलेल्या योजना आता यशस्वी ठरणार आहे आणि त्या अंमलात आणण्याची योग्य वेळ आली आहे. त्या योजना पूर्ण आत्मविश्वासाने राबवा, यश नक्की मिळेल. व्यवसायात नवीन संधी निर्माण होतील, नोकरीत असलेल्यांना पदोन्नती मिळेल आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचा पूर्ण सहकार्य लाभेल. समाजात प्रतिष्ठा आणि सन्मान वाढेल.
ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांना लवकरच आनंददायी वार्ता मिळेल. पालकांचा आशीर्वाद तुम्हाला उच्च स्थानावर नेईल. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे. या काळाचा पूर्ण लाभ घ्या. मित्रांनो, पुढील भाग्यवान राशी बघण्या अगोदर माता लक्ष्मीच्या प्रत्येक भक्ताने कमेंटमध्ये तीन वेळेस लिहायचे जय माता लक्ष्मी, जेणेकरून माता लक्ष्मी यांचा थेट आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. आणि या व्हिडिओला एक लाईक करून या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघता येईल. आता पुढील भाग्यवान राशी म्हणजे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांवर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या आशीर्वादाने आनंदाचा काळ येत आहे. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. घरात सुखशांती नांदेल, अडकलेली सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. जीवनसाथीशी प्रेम आणि जिव्हाळा वाढेल. संतानाकडून एखादी मोठी आनंदवार्ता मिळाल्याने मन आनंदित होईल. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या अपार कृपेमुळे तुमच्या घरात आनंद आणि समाधानाचे वातावरण राहील. घरात काही नवीन वस्तू किंवा शुभ घटनेचा प्रवेश होईल, ज्यामुळे वातावरण अजून सकारात्मक बनेल. व्यापाऱ्यांना व्यवसायात मोठा नफा मिळेल, तर नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कामाशी संबंधित काही मोठी चांगली बातमी मिळू शकते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ आणि संपन्नतेने भरलेला ठरणार आहे. आता बोलू या पुढच्या भाग्यवान राशीबद्दल, ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या लोकांनो, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर अतिशय प्रसन्न आहेत. त्यांच्या अत्यंत कृपेमुळे तुमच्यावर धन, यश आणि आनंदाचा वर्षाव होणार आहे. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे नाव घेऊन जर तुम्ही कोणतंही नवीन काम किंवा व्यवसाय सुरू केला तर तुम्हाला त्यात नक्कीच मोठं यश मिळेल. समाजात तुम्ही स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी व्हाल. विद्यार्थ्यांसाठी शिक्षण क्षेत्रात प्रगतीचे उत्तम योग निर्माण होत आहे. कुटुंबाचा पूर्ण पाठिंबा मिळेल आणि दाम्पत्य जीवन आनंदी राहील. होय मित्रांनो, आता तुम्हाला त्या सर्व आनंदांचा लाभ होणार आहे ज्यांचे तुम्ही खरेखुरे हकदार आहात.
भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने तुम्हाला अनेक प्रकारचे धनलाभ, यश आणि मोठ्या संधी प्राप्त होणार आहे. आता बोलू या पुढच्या भाग्यशाली राशीबद्दल, ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनो, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि महाशक्तिशाली योग निर्माण होत आहे. तुमच्या कार्यांमध्ये एकाग्रता आणि शांतता राहील. तुम्ही सतत यशाचे नवे विक्रम प्रस्थापित करून समाजात स्वतःची ओळख निर्माण कराल. व्यवसायात मोठा धनलाभ होईल आणि लवकरच तुम्ही नवीन घर किंवा वाहन घेऊ शकता. घरात आनंद आणि समाधान राहील. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने कुंभ राशीवाल्यांसाठी हा काळ अतिशय अनुकूल आहे. त्याचा पुरेपूर फायदा घ्या. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. आता बोलू या पुढच्या भाग्यवान राशीबद्दल, ती म्हणजे तुला राशी. तुला राशीच्या लोकांनो, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या अपार कृपादृष्टीने तुमच्यावर धनलाभाचे अनेक योग बनत आहे. व्यापारात वाढ होईल, व्यवसाय विस्तारेल आणि नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती तसेच पगारवाढ मिळेल. जे लोक विदेशात नोकरी किंवा शिक्षणासाठी जाण्याची इच्छा बाळगतात त्यांना यश मिळेल. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल आणि संतान प्राप्तीची इच्छाही पूर्ण होईल. तुमचं वैवाहिक आणि प्रेम जीवन अत्यंत आनंददायी राहील. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने तुला राशीवाल्यांसाठी वेळ पूर्णपणे अनुकूल आहे. कोणत्याही कामात हात घातल्यास ते नक्कीच यशस्वी होईल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुमची राशी काय आहे हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता बोलू या पुढच्या भाग्यशाली राशीबद्दल, ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांवर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विशेष कृपा आहे. तुमच्यासाठी अत्यंत शुभ काळ सुरू होणार आहे. समाजात तुमचा सन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. तुम्हाला नवीन संधी मिळतील आणि तुमच्या सर्व योजना यशस्वी ठरतील. उत्पन्नाचे मार्ग वाढतील आणि जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर ती योजना अत्यंत यशस्वी ठरेल. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती अधिक बळकट होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल आणि व्यवसायात प्रगती होईल. आता शेवटची आणि अतिशय भाग्यशाली राशी म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनो, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने तुम्हाला एखादा शुभ संदेश मिळण्याचे योग आहे.
तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आर्थिक स्थिती सुधारेल, अडकलेली कामे पूर्ण होतील. मित्रमंडळ आणि कुटुंबाचा सहकार्य वाढेल. तुमच्या गोड बोलण्यामुळे सर्व अडथळे दूर होतील. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या अपार कृपेने तुमच्या सर्व आर्थिक अडचणी दूर होतील. म्हणून मित्रांनो, या भाग्यवान राशींवर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या आशीर्वादाने आता मोठ्या आनंद वार्ता येणार आहे. या राशीचे लोक धनवान, यशस्वी आणि समृद्ध होणार आहे. त्यांच्या जीवनात धनलाभ, यश आणि प्रगतीचे नवे दरवाजे उघडणार आहेत आणि त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलणार आहे. मित्रांनो, या होत्या या भाग्यशाली राशी. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.